नमस्कार मित्रांनो, पीक विमा मिळण्यासाठी आणि तुमच्या अकाउंटवरती येण्यासाठी तुम्ही अनेक अपडेट्स बघितले असत्या आत्तापर्यंत. मात्र जे सरकार जेव्हा कं पीक विमा कंपन्यांना पैसे ट्रान्सफर करेल तेव्हा तुमच्या खात्यावरती आणि तुमच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळतो. मात्र जेव्हा सरकारच पीक विमा कंपन्यांना पैसे देणार नाही तर पीक विमा काय, पीक विमा कंपन्या काय त्यांच्या खिशातून पीक विमा भरणार आहेत का, असा संतप्त सवाल पीक विमा कंपनीच्या एका अधिकाऱ्याने दिलेला आहे. पीक विमा योजना ही केंद्र शासनाची योजना आहे, त्यामुळे ज्या कंपन्या या महाराष्ट्रामध्ये काम करतात त्यांना फक्त एक हातचा म्हणून ठेवलेला आहे. एक तुम्ही बघा यांच्याकडे, या योजनेकडे, आम्ही तुम्हाला पैसे देऊ, तुम्ही त्यांना ट्रान्सफर करायचे तुमच्यामार्फत. फक्त हे केंद्र सरकारनं पीक विमा कंपन्याच्या खांद्यावरती बंदूक ठेवलेली फक्त, आणि तिथून कोणाला आणि कशा मतदारसंघात, कोणत्या मतदारसंघात आपल्याला योग्य मतदान मिळेल हाच दृष्टिकोन ठेवून पीक विमा कंपन्यांना पैसे वाटप केले जातात. तुम्हीच बघा ना, बीड जिल्ह्यामध्ये कमीत कमी आत्तापर्यंत पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा जमा झालेला आहे शेतकऱ्यांच्या खात्यावरती. का तर कृषी मंत्री तिथलचे आहे ना म्हणून. आणि बाकीच्या जिल्ह्यांमध्ये कुठेही अशी परिस्थिती नाही आहे की जिथलचे शेतकरी त्यांना पीक विमा मिळालेला आहे. तुरळगत शेतकऱ्यांना, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे. शेतकऱ्यांचा रखडलेला पीक विमा मिळावा यासाठी पुण्यातील ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या मुख्य कार्यालयासमोर एक ऑगस्ट रोजी टाळे ठोकण्याचं आंदोलन करण्यात आलं होतं. त्यानंतर संबंधित पीक विम्याचे राज्य व्यवस्थापकीय विनायक दीक्षित यांनी तीस ऑगस्टपर्यंतची मुदत दिली. सरकारकडून पीक विमा कंपनीने कंपनीला घेणे असल्यामुळे शेतकऱ्यांना देणे देता येत नाही असं स्पष्टीकरण आणि मुक मुक्त संचार बोलणं या व्यवस्थापकाने केलेलं आहे. अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मागील वर्षी शासन दोन हजार तेवीस चोवीसच्या खरीप आणि रब्बी हंगामातील पीक विमा काढला होता. मात्र अद्यापही शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मिळत नसल्याने पीक चित्र आहे. तर सरकारने विमा कंपनीला दोन हजार अठ्ठावीस कोटी रुपये जमा न केल्यामुळे अहमदनगर जिल्ह्यातील सुमारे बारा लाख शेतकरी अकरा हजार बावीस कोटी रुपयाची पीक विमा नुकसान भरपाईपासून वंचित असल्याचे निदर्शनास आले. याबाबत शेतकरी संकटाच्या पार्श्वभूमीतून एक ऑगस्ट रोजी मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं करण्यात आलं होतं. त्यावेळी विमा कंपनीचे राज्य व्यवस्थापक दीक्षित यांनी शेतकऱ्यांना लेखी पत्र आणि आश्वासन दिले की त्यांना दो दोन हजार अठ्ठावीस कोटी रुपये देणे आहे, परंतु सरकारने अद्यापही ते दिलेले नाहीत. त्यामुळे हे अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी या पीक विम्यापासून वंचित आहे. या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्ह्यातील बारा आमदार, दोन खासदार, पालकमंत्री राधाकृष्ण पाटील यांनी बारा लाख विमाधारक शेतकऱ्यांकडून विनंती करण्यात येत आहे की त्यांनी सरकारकडून विमा कंपनीला जी दोन हजार अठ्ठावीस कोटी रुपयाची रक्कम देणे आहे ती तात्काळ सरकारला विमा कंपनीकडे जमा करण्यासाठी आवश्यक ते प्रयत्न करून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा. मगच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विमा नुकसानी भरपाईपोटी जाहिरातबाजी व पेपरबाजी करावी अशी मागणी जिल्ह्यातील विमाधारक शेतकऱ्यांनी केलेली आहे. आमदारही मूग गिळून बसलेले शेतकऱ्यांसाठी. कोणीही अहमदनगर जिल्ह्यातील असो की अकोला जिल्ह्यातील, अद्यापही या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही आहे. असतं मात्र दुर्लक्ष करून आपला गाडा हाकवायचा असतो. परंतु येणाऱ्या तीस ऑगस्टपर्यंत अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी असो की अकोला जिल्ह्यातील शेतकरी यांच्या खात्यावरती हा पीक विमा जमा करण्याचा निर्देश आणि सूचना स्थानिक आमदार प्रतिनिधी यांच्याकडून केलेलं आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील शेतकरी आणि अहमदनगर शेत शेतकरी यांनी आता टेन्शनमुक्त राहावं, कारण तीस ऑगस्टपर्यंत तुमच्या खात्यावरती फुल ना फुलाची पाकळी पीक विम्याची जमा होणार आहे.